मी आज कोकणात येऊन आपल्या सर्वांशी संवाद साधतोय. माझं गाव रीळ आहे, गणपतीपुळ्याजवळ. आज जो मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे मुंबईवरून, एक स्पेसिफिक विषय घेऊन आलेलो आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संसदेत एक संकल्प केला, भारतीय जनता पार्टी 370 सीट जिंकून लोकसभेची ही निवडणूक जिंकणार आहे आणि NDA अबकी बार 400 पार हा जो नारा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दिला, तो पूर्णत्वात नेण्यासाठी भारतीय जनता पार्टीने एक बूथ विजय अभियानाला सुरुवात केली. बूथ विजय अभियान हे जे अभियान आहे, हे प्रत्येक बूथवरती जाऊन 370 मतदान वाढवणं, म्हणजे गेल्या वेळेला जे मतदान आम्हाला मिळालं होतं त्या मतदानामध्ये 370 मतांची भर टाकणं आणि ह्यासाठी हे अभियान पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर सुरू आहे. या अभियानामध्ये ज्या ज्या वेळेला आमचे कार्यकर्ते बूथवरती जातील, त्या बूथवरती जाऊन प्रत्येक बूथवरती कार्यकर्ते आपल्या घरी पक्षाचा झेंडा लावतील. त्यानंतर प्रत्येक लाभार्थ्याबरोबर संपर्क करून त्या लाभार्थ्यापर्यंत मोदीजींच्या योजना ज्या त्यांना मिळालेल्या आहेत त्या योजनांची माहिती देतील, त्यांची उजळणी करतील. त्याचबरोबर आमचे युवा मोर्चा, महिला मोर्चा हे जे सगळे मोर्चे आहेत, हे मोर्चे वेगवेगळ्या अशा 5 ते 6 बैठका करतील. त्या बैठकातनं जे वेगवेगळे विषय आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवले जातील. घरोघरी पत्रकं वाटून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आमचा संकल्प आहे. या संकल्पातनं मोदीजींनी केलेल्या सगळी जी कामं आहेत देशभरात, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं, रेल्वे, आपण जर महाराष्ट्रापुरतं बोललो तर महाराष्ट्रात कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, समृद्धी महामार्ग असेल, रेल्वेची कामं असतील, मेट्रोची कामं असतील, आपला असे बरेचसे जे प्रोजेक्ट चालू आहेत केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि त्या योजना, ज्या योजनांचा लाभ पंतप्रधान आवास योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, घरोघरी गॅस सिलेंडर असतील, अशा बऱ्याचशा योजना, शेतकऱ्यांसाठी अनुदान असेल, या सगळ्या योजनांचा लाभ ज्यांना ज्यांना मिळाला आहे त्यापर्यंत पोहोचून, मतदारांपर्यंत पोहोचून आपल्या कार्याची माहिती, मोदीजींच्या कार्याची माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. प्रत्येक घरावरती, गाड्यांवरती स्टिकर चिकटवण्याचं काम आम्ही करणार आहोत की त्या स्टिकरच्या माध्यमातून लोकांपर्यंत की कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी मतदारांपर्यंत पोहोचून आपला विषय लोकांपर्यंत पोहोचवते याचं काम आम्ही करणार आहोत. भाजपा विरोधी जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं मन परिवर्तन करण्याचं काम आम्ही करणार आहोत. म्हणजे आम्ही जे केलेलं कार्य आहे ते कार्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांच्यापासून त्यांचं मतपरिवर्तन करणं हे सुद्धा काम आम्ही या अभियानाच्या अंतर्गत करणार आहोत. बूथपासून जे दूर राहणारे लोक असतात, काय होतं की बूथपासून बरेच जण दूर राहतात, त्यांना मतदानासाठी आणणं, त्यांना मतदानासाठी येण्यासाठी आवाहन करणं हे काम सुद्धा आम्ही या बूथ विजय अभियानाअंतर्गत करणार आहोत.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.